श्री क्षेत्र मारुती संस्थान सोयगाव येथे स्व गंगाबाई बुधवत यांच्या स्मरणार्थ भव्य अखंड हरिनाम सप्ताह. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. सोयगाव नगरी अवघी दुमदुमली पंढरी. 27 वर्षापासून स्वर्गीय गंगाबाई बापू बुधवत यांनी 32 एकर जमीन संस्थांना दान दिली. त्यांच्या स्मरणार्थ श्रीक्षेत्र मारुती संस्थान सोयगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह सालाबादाप्रमाणे चालू आहे व याही वर्षी हरिभक्त पारायण सागर महाराज भोंडे, ह भ प प्रशांत महाराज शेगाव, ह भ प बबन महाराज खारडे, सचिन महाराज ढाले संभाजीनगर, ह भ प ज्योतिताई वाघ सिंदखेड राजा, ह भ प संतोष महाराज आढावणे, ह भ प पंढरीनाथ महाराज चाटे व काल्याचे कीर्तन ह भ प सतीश महाराज डोईफोडे शंकरगड जागदरीकर यांनी केले. कीर्तन सौजन्य शिवाजी शेणफळ बुधवत, उद्धव शेणफळ बुधवत, राजाराम तुळशीराम बुधवत, शिवानंद रमेश मांटे, गजानन पांडुरंग जायभाय, वैभव कारभारी बुधवत, सुधाकर वसंतराव वारे. अन्नदान सौजन्य विश्राम कुंडलिक सुसर, संदीप साहेबराव जायभाये, किशोर विठोबा बुधवत, अशोक कारभारी मानते, संजय त्र्यंबक तायडे, समाधान विलासराव मांटे, जगन्नाथ एकनाथ मांटे, अंबादास तुकाराम कदम, कौतिकराव साळुबा वासे, मधुकर किसन बुधवत, रामेश्वर कडुबा बुधवत, विश्वनाथ जयराम बुधवत, इंद्रनाथ ताओबा मांटे. काल्याचे महाप्रसाद सौजन्य जालिंदर अश्रुबा बुधवत, शिवसेना बुलढाणा जिल्हा प्रमुख. शेजारील गावची भजनी मंडळींचे सहकार्य. पांगरखेड, वरुड, म्हसरूळ, तरारखेड, बोरखेड, ढाळसावंगी, दुधा, माळवंडी, चिखला, देवपूर, दहीद, जामठी, शेकापूर, धाड, करडी, कुंबेफळ, धामणगाव, टाकळी, सातगाव. भजनी मंडळी गायनाचार्य सौजन्य बाबूराव बुधवत, रंगनाथ बुधवत, समाधान मांटे, समाधान विलासराव मांडे, मृदंगाचार्य सौजन्य दिनकर उत्तम बुधवत, तबलावादक सौजन्य समाधान पाटील, हरिपाठ नेतृत्व पवन महाराज कदम, सौजन्य रमेश महाराज चाटे देवपूर, माऊली वारकरी शिक्षण संस्था शंकरगड, जागदरी सौजन्य मुक्ताबाई महिला भजनी मंडळ सोयगाव यांनी अतिशय परिश्रम घेतले. गावातून प्रदक्षिणा फेरी काढली. पुढील वर्षाच्या सप्ताहाचे नियोजन याच वर्षी ठरले. असा हा भव्य दिव्य सप्ताह त्याग दिलेल्या जमिनीवर स्वर्गीय गंगाई बापू बुधवत यांच्या स्मरणार्थ वर्षानुवर्षे केला जात आहे.